लोकच लोकांनी ठरवले रिंग मास्तर हद्दपार करायचं चलो थँक्यू चहा घ्या चहा आहे सगळ्यांसाठी थांबा आपण मी थांबतो सगळ्यात मोठा फटका सगळ्यात मोठा फटका हा ज्यांनी ज्यांनी भूमिका घेतली नाही मग त्याच्यामध्ये बीजेपीही आलं आणि काँग्रेसही आलं यांनाच बसणार आहे अशी परिस्थिती आहे सर एक लोकल प्रश्न आहे इचलकरंजीचा पाणी प्रश्न पाणी हे मूलभूत अधिकार आहे लोकांचे इचलकरंजी नदी प्रदूषण केली गेलेली आहे प्रदूषण करणाऱ्यांच्यावर कारवाई केली जाईल का आणि जर पाणी हा अधिकार असेल तर काही गावं पाणी देण्यासाठी आरोप करतात त्याच्याबद्दल तुमच्या पक्षाची भूमिका काय असेल इचलकरंजीकरांना पाणी मिळवून देण्यासाठी तीन योजना ज्या घोषणा झाल्या अंमलबजावणी झालेली नाही त्या तीनही प्रोजेक्टची अंमलबजावणी झाली तर इचलकरंजीच्या पाण्याचा प्रश्न हा मिटू शकतो अशी परिस्थिती आहे दुसरं मायांदाजांना आलमायती धरणाच्या संदर्भात कर्नाटक मध्य प्रदेश तेलंगणा आणि महाराष्ट्र यांच्यामधला असणारा करारनामा जर झाला एक्सेस वॉटरच्या संदर्भातला का आपण बघितलं की पूर येतो हा इथल्या गंगा नदीला पूर येतो पण प्रत्यक्षात असणारा हा पूर जोपर्यंत वैनगंगेला येत नाही किंवा कृष्णा नदीला येत नाही आणि या दोघांचं असणारा पाणी जोपर्यंत नांदेडच्या खाली आडवल्या म्हणजे फुगवटा होत नाही तोपर्यंत इथे फुगवटा होत नाही आणि तिथे फुगवटा झाला तर मग आंध्रा प्रदेश आंध्रा आणि तेलंगणा आमचा प्रदेश पाणीखाली जाईल म्हणून त्या असणार पाणी घ्यायला विरोध त्यांचा चाललेला आहे तेव्हा माझं असं म्हणणं आहे की दोन गोष्टी इथं होणं महत्वाचं आहे ते म्हणजे जेवढी धरणं आहेत या सगळ्या धरणांची स्टोरेज कॅपॅसिटी ही डिसिल्टिंगमुळे पस्तीस टक्क्यांनी कमी झालेली आहे ती धरणं डिसिल्टिंग करणं गरजेचं आहे असं मी त्या ठिकाणी मानतोय आणि दुसरा हा जो पाच राज्यांचा करारनामा आहे या संदर्भातलं नव्यानं अंडरस्टँडिंग होणं सुद्धा गरजेचं आहे कुठला आज आमचं म्हणणं आहे त्यांचं पहिल्यांदा ठरू ठरलं नाही तर आमचं काय आम्ही आठेचाळीस अठ्ठेचाळीस जागा लढू असं काहीच ते आमचं ठरलेलं त्यांचं जोप त्यांचं जुळत नाही आम्हाला दिसतंय ना ते जिथं झुळत नाही तिथे असतात आपण डोकं कशाला खर्च करा आपली तयारी आपण सुरुवात ठेवा मग मी आता फिगर दिल्या पंधरा जागेवरती त्यांची तीव्र मतभेद आहेत आता त्या तीव्र मतभेद ते उरलेल्या बत्तीस जागेवरती एकत्र लढणार आहेत का आणि या पंधरा जागा फ्रेंडली फाईट म्हणून होणार आहेत का याचा पहिल्यांदा निकाल लागल्याशिवाय मला काहीच माहिती नाही की त्यांना तुम्ही विचारलं पाहिजे त्यांचं काही तुम्ही स्वतंत्र लागणार लढावच लागणार आम्हाला ना, नाही लाज आहे आमचा मग आम्ही म्हणतो की शेवट पर्यंत आम्ही असणार ही युवती व्हावी याचा प्रयत्न आम्ही करत राहणार संजय असे म्हणतात की म्हणून आमचा असणारा सल्ला पहिल्यांदा चला कि पंधरा जागेचा तेडा पहिल्यांदा मिटवा म्हणजे मग उरलेलं सगळं सुरळीत होईल तुम्हाला असं वाटत असेल की संविधान वाचलं पाहिजे तर पहिल्यांदा फोकस हे करा ते आम्हाला पुढं करून त्यांचं घोगडं लपवतात अशी परिस्थिती आहे मी आज आपल्याला सांगतो की ही या निवडणुकीमध्ये ही बी जे पी वर्सेस वंचित अशीच लढाई होणार यावेळेस मागच्या असणाऱ्या आमच्या युतीमध्ये लहान ओबीसी आणि मुस्लिम दोघंही शासन होती की एकमेकाला मतदान देतील की नाही पण ही शासनता आज या पाच वर्षामध्ये आम्ही असा दूर केलेली आहे आणि आता लहान ओबीसी सुद्धा आणि मुस्लिम समुदाय हे दोघंही मोठ्या प्रमाणात वंचितमध्ये आहे आणि असं होऊ नये असं मला वाटतंय पण कदाचित सगळ्यांनाच वेगवेगळं लढावं लागलं तर हे अठ्ठेचाळीस जागेंच्या निवडणुका या वंचित आणि भारतीय जनता पक्ष यांच्यामध्येच होतील अशी परिस्थिती आहे अठ्ठेचाळीसशे अठ्ठेचाळीसचा आज असणारा दोन मतदारसंघ सोडले मी त्याची खात्री देऊ शकत नाही म्हणून म्हणतोय की आम्ही मिनिमम सव्वा दोन लाखावरती आज आहोत मी काहीच बोलणार नाही नाही एम आय एम बरोबरच आमचं एलायन्स संपलं यापुढे एम एम आय यापुढे आम्ही एम आय एम बरोबर अजिबात बसणार नाही अग्रेसिव्ह पाहिजे होता तेवढा अग्रेसिव्ह नाही आहे उदाहरणात बघायला गेलं शहाबाहू होता शहाबाहूच्या खटल्यामध्ये गुजरात कोर्टानं त्यांना भेट दिली होती पुन्हा सुप्रीम कोर्टात ती गेली नंतर त्यांना आणि परत अटक करण्याचे आदेश दिले विरोधी पक्ष हे मुद्दे जाणून बुजून सोडतो की त्याच्यावर त्याला बोलायचंच नाही आहे ते मी म्हटलं ना मी माझ्या सभेमध्ये म्हणतो इथला सर रिंग मास्टर जो आहे तो नरेंद्र मोदी आहे